लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
तुर्ची येथे रंगला माऊलीचा रिंगण सोहळा, पारायण व अखंड हरिनाम सप्ताह उत्साहात. श्री संत सद्गुरू बाळूमामा मंदिर श्री क्षेत्र तुर्ची येथे श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पारायण व अखंड हरिनाम सप्ताहाचे हे तेरावे वर्ष आहे. या सोहळ्याला श्रीमंत सरदार शितोळे सरकार अंकली यांच्या मानाच्या अश्व उभे व गोलरिंगण सकाळी पार पडले. नगर प्रदक्षिणा केल्यानंतर काल्याचे कीर्तन प्रभाकर तांदळे महाराज यांचे झाले. या सोहळ्याला तासगाव तालुक्याचे नेते रोहित आर आर पाटील उपस्थित होते. या सोहळ्याचे आयोजन जिल्हा परिषद सदस्य संजय पाटील यांनी केले. या सोहळ्याला संपूर्ण तालुक्यातील सर्व नेते आणि वारकरी व भाविक भक्त उपस्थित होते.
मामांच्या पालखीनिमित्त आम्ही सर्वजण उपस्थित आहोत. आदरणीय जिल्हा परिषद सदस्य संजय दादा पाटील यांच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम गेले अनेक वर्ष होतोय. बारा वर्षांचा मागचा तप पूर्ण होऊन आता हे वर्ष तेरावं आणि दुसरा तप आता चालू झालेला आहे. अत्यंत उत्साहाने हा कार्यक्रम आपल्या परिसरामध्ये होतोय. लोक उत्साहाने येतात. संध्याकाळी कीर्तन पारायणाचा कार्यक्रम असतो आणि भक्तिमय वातावरणामध्ये सबंध गाव सहभागी होतं आणि गावामध्ये एक चांगल्या प्रकारचं वातावरण या उत्सवामुळे होतं. आणि या उत्सवासाठी महाराष्ट्रातल्या अनेक भागातून लोक येतात. खरं तर सांगायचं झालं तर या परिसरातले अनेक लोक भारतामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये आहेत, काही लोक बाहेरच्या देशामध्ये आहेत, दलाल व्यावसायिक असतील किंवा इतर बांधव असतील, सगळी लोक कुठल्याही कानाकोपऱ्यात असले तरी या उत्सवानिमित्त या भागामध्ये येतात आणि चांगल्या प्रकारचं सहकार्य सुद्धा या सर्व लोकांना करतात.
आज या तुळशी नगरीमध्ये संत श्री बाळूमामाच्या पालखी सोहळ्यानिमित्त जमलेल्या सर्व बाळूभक्तांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्राच्या संतभूमीमध्ये संत बाळूमामा हेही आपल्याला पूजनीय आहेत, त्यांचं कार्यही अतुलनीय आहे. असे संत महात्मे संत बाळूमामा हे आपल्या तुळशी नगरीमध्ये या मंदिराच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या मनामनात बसणार आहेत. आपल्या सगळ्यांना यासाठी हार्दिक शुभेच्छा.
तेरा वर्ष बाळूमामाचं मंदिर मूर्त्या बसवून तेरा वर्ष झाली. गेल्या वर्षी या ठिकाणी तपपूर्ती सोहळा म्हणून फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी साजरा झाला. तेरा वर्षामध्ये बाळूमामाचा चमत्कार म्हणा की या ठिकाणी कोविडची दोन वर्ष होती, त्या कोविडच्या काळामध्ये सुद्धा कधीही बाळूमामाचा कार्यक्रम बंद झाला नाही. ज्या दिवशी बाळूमामाचा पारायण सोहळा संपला आणि दुसऱ्या दिवशी लॉकडाऊन झालं, असं दोन्ही वर्षामध्ये घडलं. खरं तर बाळूमामाची या ठिकाणी मंदिर बांधण्याचा उद्देश की बाळूमामाची पालखी सुरुवातीला या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये कुठेही मंदिर नव्हतं. त्यावेळेला पालखी या ठिकाणी आली होती आणि बाळूमामाची मेंढरा आली होती. पण त्यावेळेला फार मोठा दुष्काळ होता. या दुष्काळामध्ये प्यायला पाणी नव्हतं लोकांना, टँकरनं पाणी बागांना लोकांना प्यायला पाणी दिलं जायचं. पण त्यावेळेला बाळूमामाची पालखी या ठिकाणी आली आणि पालखी एक दिवसासाठी आलेली होती. पण ती पालखी ज्या वेळेला उचलून दुसऱ्या दिवशी जाणार त्या दिवशी एवढा पाऊस मोठा चालू झाला की या बाळूमामाच्या स्थापनेपासून म्हणजे आदमापूरच्या समाधीपासून की आजपर्यंतचं रेकॉर्ड आहे की बाळूमामाची पालखी एकादश टू अमावस्या कधीही एक ठिकाणी थांबली नाही. आणि ती पालखी या ठिकाणी उचलताना जो पाऊस चालू झाला तो पाऊस अमावस्या होईपर्यंत पाऊस बंद झाला नाही. जिकडं तिकडं पाणी चिखल एवढी आपदा व्हायला लागली सगळ्या मेंढरांची वगैरे. त्यावेळी आम्ही निर्णय घेतला पंधरा दिवसानंतर की ही पालखी कटनावरती कुठं तर तासगावला न्यायची आणि तासगावची मंडळी बोलवली आणि पालखी इथनं उचलली. पालखी उचलून फक्त सहाशे मीटरवर गेली तांदळे मास्तरांच्या घरापर्यंत. त्यावेळेला जो पाऊस बंद झाला तो आषाढी एकादश चिंचणीला झाली तरी पाऊस आला नाही. मग त्यावेळेला ही बाळूमामाची जी सेवेकरी मंडळी आहेत ती सगळी या ठिकाणी आली आणि म्हटली असा चमत्कार आम्ही आतापर्यंत बघितला नाही, त्यामुळं या ठिकाणी आपल्याला मंदिर बांधायचं. आणि त्या वेळापासून मंदिर बांधायला सुरुवात केली. मग जसं जमेल तसं जमेल तसं या ठिकाणी ते मंदिर या ठिकाणी बांधलं आणि गेल्या बारा वर्षापासून या ठिकाणी मूर्त्या बसून बारा वर्ष झाली. या बारा वर्षात तपपूर्ती सोहळा गेल्या वर्षी साजरा झाला आणि या वर्षी सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तेरा वर्ष दुसऱ्या तपाकडे वाटचाल आहे, या तपाकडे वाटचाल आहे. तोही सोहळा अतिशय आनंदानं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरा झाला.